अंगणवाडी सेविका अडचणीत आहेत. गेल्या काही महिन्यापासून त्यांचा पगार मिळत त्यांना पगार मिळत नाही. संक्रांतीचा काळ असल्यामुळे त्यांच्यासाठी आनंदाचा क्षण देण्याचा हा प्रयत्न आहे. सरकारने तात्काळ त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देऊन त्यांची वेतनवाढ केली पाहिजे. राज्यात ज्या रूढी परंपरा आहेत यामुळे यात आपण काहीतरी बदल केले पाहिजेत. हा कार्यक्रम राज्यभर घेतला जाणार आहे. राज्यातील अनेक ठिकाणी हा कार्यक्रम घेतला जाणार आहे. विरोधी पक्षातील नेत्यांवर ईडी ईडीची कारवाई केली जाते. विरोध बोलला विरोधी बोलला की त्याच्यावर कारवाई केली जाते. ही नवीन पद्धत गेल्या आठ वर्षात सुरू झालेली आहे आणि त्या त्याच्यामुळेच रोहितला नोटीस आली असावी अशी चर्चा आहे. हा देश संविधानाने चालतो. राज्यात जर बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या मालाबद्दल बोलणं, आवाज उठवणं हा जर गुन्हा असेल तर तो गुन्हा मला मान्य आहे. सत्ताधाऱ्यांना हिरड्याची चौकशी म्हणजे एक इव्हेंट वाटत असेल. भाजपने ज्यांच्यावर आरोप झाले त्यानंतर ते भाजपमध्ये गेले, मग त्यांच्यावर झालेल्या आरोपांचे काय? आणि भाजपमध्ये गेल्यावर भाजप त्याला वॉशिंग मशीनमध्ये घालून स्वच्छ करते. देशात सुरू असलेली दडपशाही आम्ही सहन करणार नाही. केस सुरू आहे. sharad pawar हे अठ्ठावीस वर्षातून या असेंब्लीत आले. प्रत्येक सुनावणीला sharad pawar हजर राहत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे शरद पवारांचं बाळ आहे. त्यांनी सगळ्यांना प्रेमाने वाढवलं. त्याच्यातून देश देशाला आणि राज्याला चांगलं नेतृत्व मिळालं. चांगल्या वातावरणात मीठ टाकण्याचं पाप एका अदृश्य शक्तीने केलं आहे. मी एवढा विचार करत नाही. झालं गेलं गंगेला मिळालं. नेहमी सत्तेच्या मार्गाने चालावं आणि आता हा आमचा संघर्षाचा काळ आहे आणि शेवटी सत्यमेव जयते. शक्यता नाकारता येत नाही. ही अदृश्य शक्ती नक्की काय निर्णय घेते? कागदपत्रे आणि जे काही सत्य आहे ते शरद पवारांच्या बाजूने आहे. मराठा समाजातील तरुण अगदी शांततेने मुंबईला येत आहेत. त्यामुळे पोलीस आणि प्रशासनाची जबाबदारी आहे. अर्थात त्यांना सहकार्य केलं पाहिजे, कारण ही लोकशाही आहे. प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. त्यांना जी काही यंत्रणा लागेल ती प्रशासनाने पुरवावी, हे प्रशासनाचे कर्तव्य आहे. शक्यता न करता येत नाही. सरकार फक्त तारीख पे तारीख देत आहे. devendra fadnavis विरोधी पक्षनेते असताना म्हणाले होते की एखादी गोष्ट करायची नसल्यावर तारीख पे तारीख आणि कमिटी आणि रिपोर्ट हे त्यांचं वाक्य आहे. आरक्षणाचा मुद्दा आल्यानंतर सरकारने शब्द दिला, त्यामुळे सरकारने सर्वेक्षण तातडीने करायला पाहिजे. मराठा, धनगर आणि लिंगायत समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे. कोणत्याही समाजावर अन्याय होता कामा नये. कोणता तरी खोटारडा रिपोर्ट काढून सरकारने कोणत्याही समाजाला फसवू नये. जरांगे पाटलांनी खूप संवेदनशीलपणे सहन केलं आहे. जरांगे यांनी सरकारला खूप वेळ दिला आहे. त्यामुळे जरांगे पाटील आणि मराठा समाजाची फसवणूक करण्याचे पाप हे ट्रिपल इंजिन सरकार करत आहे. प्रत्येक राज्यात सीट अरेंजमेंट वेगळी असते. प्रत्येक राज्याचं मॉडेल वेगळं असेल, त्याची परिस्थिती आणि राजकीय गणितं वेगळी असतात. त्यामुळे येत्या आठवड्यात सगळी चित्र स्पष्ट होईल. लवकरच काँग्रेससोबत ममता बॅनर्जी यांची चर्चा होईल. याबाबत मला चिंता वाटत नाही. मला याबाबत चिंता वाटत नाही. ज्या ज्या ठिकाणी फरक होईल त्या ठि त्या राजकीय परिस्थितीनुसार गणिते जुळवली जातील.
खरं तर गेले दीड महिने, दीड ते जवळपास दोन महिने अंगणवाडी सेविका आंदोलन करतायत. प्रचंड अडचणीच्या काळातून त्या चाललेल्या आहेत आणि त्याच्यामुळे फुल फुलाची पाकळी, त्यांच्या नोकरी आम्ही सत्तेमध्ये नाही आहोत, त्याच्यामुळे त्यांच्या नोकरीला आंदोलनाच करू शकतो. पण या नवीन वर्षात आणि हा जो संक्रांतीचा काळ आहे तर त्यांच्यासाठी थोडंसं का होईना एवढं तरी आम्ही नक्कीच करू शकतो की काही आनंदाचे क्षण हे ते तर आम्ही नक्कीच देऊ शकतो. म्हणजे एक बहिणीच्या नात्याने आज आमच्या या सगळ्या महिलांना हळदी कुंकवाच्या नात्याने आम्ही इथे बोलवलंय. त्यांचं आंदोलन अनेक भागात राज्यात आजही चालू आहे. माझी सरकारला विनंती राहील की सरकारने तातडीने त्यांची चर्चा केली पाहिजे आणि अंगणवाडी सेविका, आशा वर्कर या सगळ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजेत.
अ, हा जो कार्यक्रम आहे तो प- बारामती लोकसभा मतदारसंघापुरताच मर्यादित ठेवणार आहात का तुम्ही राज्यभराचा?
नाही नाही, राज्यभराच्या सगळ्या ज्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यातून अनेक एकल महिलाही आहेत. ती एक नवीन पद्धत जी रूढी परंपरा या राज्यात देशात अनेक वर्षाच्या आहेत, पण शेवटी आपण सगळ्यांनी त्याच्यात काहीतरी बदल, जे शेवटी आपण सगळे शिकलो, काहीतरी सामाजिक परिवर्तन झालं पाहिजे. त्याच्यामुळे त्याही महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम मग सहभागी करून त्या पहिल्या कुंकू मला लावतात, म्हणजे ज्या श म्हणजे जुन्या काही अंधश्रद्धा असतील तर कुठेतरी आपण त्याही थांबवल्या पाहिजेत आणि या सगळ्या महिला भगिनींना सगळ्या सुखाच्या क्षणात त्यांना आपण त्यांना इन्क्लूड केलं पाहिजे, त्यांनाही आपण बरोबर घेतलं पाहिजे आणि त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे अशाही कार्यक्रम.
काल रोहित पवारांची ईडी चौकशी झाली, पुन्हा एकदा बोलवलं, काय नेमकं कारण असावं बोलवण्याच्या या संदर्भात? रोहित पवारांशी काल तुम्ही दिवसभर गेटवर होता आणि रात्री देखील तुम्ही त्यांच्यासोबत होता.
खरं तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की विरोधी पक्षातल्या पंच्याण्णव टक्के लोकांना आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी याच्या नोटिसेस आहेत. आणि हे मी म्हणत नाही, हा आरोप नाही आहे माझा, हा भारत सरकारनेच तुमच्या चॅनलवर दिलेला ऑफिशियल डेटा आहे, वर्तमानपत्रात आले. त्याच्यामुळे विरोधी बोलला की त्यांना आईस करायचं, म्हणजे income tax, C B I, E D ही नवीन पद्धत गेल्या एक आठ दहा वर्षात भारतात सुरू झालेली आहे. कदाचित त्याच्याचमुळे त्यालाही नोटीस आली असेल. त्यामुळे अशी एक दबती चर्चा सगळीकडे समाजात ऐकू येते. ठीक आहे, पण शेवटी हा देश संविधानाने चालतो, त्याच्यामुळे संविधानातही विरोधाला जागा आहे. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहमीच सांगितलं पाहिजे, सत्ताधारी पक्ष असला तरी विरोधकही असलाच पाहिजे. त्यामुळे आम्ही काय विरोध करतो? आम्ही फक्त कांद्याला भाव मागतोय, आम्ही दुधाला भाव मागतो, दुसरं काय मागतोय आम्ही? पण जर शेतकऱ्याला न्याय मागण्यासाठी, कष्ट करणाऱ्यांसाठी न्याय मागण्यासाठी, बेरोजगारीच्या विरोधात, महागाईच्या विरोधात बोलणं या देशात जर गुन्हा असेल तर तो गुन्हा मला मान्य.
सातत्यानं काल जो इव्हेंट झाला त्याच्याकडे एक सत्ताधारी म्हणतायत की हा एक इव्हेंट आहे, जर चौकशी नाही तर आम्हाला देखील चौकशी असणार आहे, इव्हेंट करण्याची काय गरज?
इव्हेंट त्यांना वाटत असेल, कारण त्यांनी ज्या ज्या लोकांवर आरोप केले, काश्मीर टू कन्याकुमारी, तुम्ही डेटा काढून बघा, ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले ते जर भारतीय जनता पक्षात गेले, त्यांच्या पुढे केसचं काय झालं? म्हणजे जे विरोधात आहेत ते गुन्हेगार, भ्रष्टाचारी, तेच भ्रष्टाचाराचे आरोप जेव्हा भारतीय जनता पक्ष करतं, तेव्हा भारतीय जनता पक्ष जेव्हा त्यांच्या पक्षात त्यांना घेतं, मग त्या वॉशिंग मशीनच्या थ्रू मग ते भ्रष्टाचाराचे आरोप जातात कुठे? आणि हे पहिले तर आरोप खरे आहेत का ह्याच्यापासून सुरुवात आहे, कारण का आरोप पहिले तर करतात, पुढे काय होतं त्या आरोपांचं? त्याच्यामुळे लोकांना भीती दाखव, ही दडपशाहीची पद्धत या देशात आणि राज्यात सुरू झालेली आहे आणि दडपशाही आम्ही सहन करणार नाही. या लोकशाही आणि लोकशाहीच्याच मार्गाने हा देश चालला पाहिजे.
राष्ट्रवादीच्या अपात्रतेची सुनावणी सकाळच्या सत्रात तुम्ही तिकडे होता, नेमकं काय घडलं पुढं काय?
मला असं वाटतं केस चाललेली आहे. आदरणीय पवार साहेब स्वतः अठ्ठावीस वर्षांनी जवळपास त्या असेंब्लीमध्ये आले, त्यामुळे त्यांनाही आनंद झाला की ज्या वास्तूवर, ज्या बिल्डिंगवर त्यांचं नाव आहे आज, त्या बिल्डिंगमध्ये ते आले आणि आम्हालाही आनंद वाटला की ते आले. कारण शेवटी तुम्हाला आठवत असेल, इलेक्शन कमिशनच्या प्रत्येक हिअरिंगला आदरणीय पवार साहेब राहिलेले आहेत. आजही ते या अपात्रतेसाठी सकाळी होते, कारण मी इथे बारामतीला आले पण साहेब स्वतः अडीच वाजेपर्यंत तिथेच होते, चालू होती सुनावणी तेव्हा. शेवटी आपल्या लोकांबरोबर आपण उभं राहिलं पाहिजे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा हे पवार साहेबांचं बाळ आहे, ते त्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत. म्हणजे एक कुटुंब म्हणून त्यांनी हा पक्ष प्रेमाने सगळ्यांना वाढवला. खूप मोठी सत्ता आली, त्याच्यात नवीन नेतृत्व या राज्याला आणि देशाला मिळालं. त्यामुळे कुटुंब म्हणून गेले पंचवीस वर्ष एक घरगुती प्रेम, आदर एकामेकाचा ठेवून हा पक्ष चालला आणि अतिशय प्रेमाने आणि खेळीमेळीच्या वातावरणात तो चालला. हे दुर्दैव आहे की ह्या चांगल्या वातावरणामध्ये मीठ टाकायचं पाप हे एका अदृश्य शक्तीने केलंय आणि त्याच्यामुळे ज्या घटना होत आहेत, तर मला खरंच अभिमान वाटतो की आदरणीय पवार साहेब सगळ्या इलेक्शन कमिशनच्या जेव्हा जेव्हा हिअरिंग होतं त्याला गेले, आजही गेले. त्याच्यामुळे ते तिथे बाजूला एका कोपऱ्यात हाताची घडी घालून शांतपणे बसतात, कारण त्यांनाही त्या पक्षाबद्दल, सहकाऱ्यांबद्दल आणि शेवटच्या कार्यकर्त्याबद्दल प्रचंड प्रेम आणि आदर आहे.